नमस्कार, GBP न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज बीडमधील केज मतदारसंघात जो काय प्रकार घडला आहे त्याची कदाचित राज्यभरात चर्चा आहे. तिथं वंचित बहुजन आघाडीचे सचिन चव्हाण म्हणून उमेदवार होते, त्यांना अक्षरशः काळं फासून मारहाण करण्यात आली, ती पण आसुडाने. आणि ही कुणी गोष्ट केली? <clears throat> Shailesh Kamble म्हणून त्यांचे जिल्हाध्यक्ष आहेत. घटना अशी आहे की सचिन चव्हाण यांनी उमेदवार अर्ज दाखल करताना अपक्ष म्हणून उमेदवार अर्ज दाखल केला होता. याच्यामध्ये लोकशाही आहे, स्वातंत्र्य आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे वंचित बहुजन आघाडी त्यांचा वारसा सांगते आणि त्यांचे जे काही नातू पंतू जे आहेत ते त्यांच्या आता पुढं आंबेडकर म्हणून जे वागतात वावरतात, हरकत नाही, त्यांचा आदर केला पाहिजे, त्या घरातून येतात ते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला घटना दिली, त्या घटनेत त्यांनी अक्षरशः सगळ्या लोकांना व्यक्ती स्वातंत्र्य दिले, लोकशाहीच्या माध्यमातून आपले आपले अधिकार आणि आपलं आपलं स्वातंत्र्य अबाधित राखण्याचे अधिकार त्यांनी त्या ठिकाणी दिलेत. परंतु आज जी वंचित बहुजन आघाडी आपले काही अधिकार सांगते, तत्त्व सांगते, जे काय स्वातंत्र्य आहे, या सगळ्या गोष्टींच्यामध्ये जर अशा पद्धतीने वागत असेल तर ही गोष्ट कुठंतरी म्हणजे चर्चा करण्यासारखी आहे, त्याच्यावरती अक्षरशः गांभीर्याने बघण्याची गोष्ट आहे. याचं कारण असं आहे की वंचित बहुजन आघाडी आणि त्याचे प्रमुख सन्माननीय आणि आदरणीय प्रकाश आंबेडकर यांचं आत्ताच्या काही काळापूर्वीचं राजकारण आपण जे पाहतोय, वारंवार जे भूमिका त्यांनी ते बदलल्यात, याच्यावरून अक्षरशः इतर समाजाला सोडून द्या, परंतु त्यांच्या पाठीमागं जो आकार त्यांचा समाज म्हणून एक खंबीर त्यांना पाठिंबा आहे, त्याच्यामध्ये बहुसंख्य लोकांची नाराजी, एका समाजात त्यांना पाठिंबा नाही, बहुसंख्य आणि सर्व जाती धर्मास त्यांना पाठिंबा आहे, परंतु त्यांच्या भूमिकेकडे बघून अनेक लोकांचा त्यांच्यावरचा विश्वास उडाल्याची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. आणि आत्ता वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख म्हणून त्यांनी जी 2000 आता जी नुकतीच निवडणूक झाली म्हणजे 2024लाच लोकसभेची जी भूमिका अपेक्षित होती ती भूमिका घेतली नाही. याचा अर्थ अपेक्षित कोणाला? त्यांच्याही समूहाला, वर्ग समूहाला, त्यांच्याकडे जे आदरणीय त्यांना मानतात त्या सगळ्या लोकांची जी काय अपेक्षा होती की बुवा स्वतःही ते खासदार होतील आणखी 4 जागा येतील, परंतु त्यांनी वेगळी भूमिका घेतली. त्याचा परिणाम पण पाहिला, 36 जागेवरती वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जे आहेत त्यांचं डिपॉझिट जप्त झालं. तर ह्या भूमिका फार घातक आहेत. लोकशाहीच्या दृष्टीने तुम्हाला जे अधिकार आहेत ते अधिकार सत्तेत जाऊन तुम्हाला जे काही समाजासाठी काम करायचं आहे, अगदी ह्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला करता आल्या नाहीत. दुसरी गोष्ट अशी, आपण जो मुख्य विषय आपला असा आहे, सचिन चव्हाणांना उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा अधिकार आहे, त्यांनी तो उमेदवारी अर्ज दाखल केला, त्याला वंचितने पाठिंबा दिला, अधिकृत उमेदवार म्हणून ते समोर आले. परंतु त्यांचं पुढच्या काळात काही बदलल्या गोष्टी असतील, काही गणितं जुळले असतील म्हणून त्यांनी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला. याचा अर्थ तुम्ही लगेच शाही फेक करायची, तोंड काळं करायचं, आसोड्याने मारहाण करायची, ही वंचितची शिकवण आहे का? ही प्रकाश आंबेडकरांची शिकवण आहे का? अशा पद्धतीचं बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य दिलं आहे का? ही कुठल्या पद्धतीची वागणूक आहे? आपण कुठल्या एका बाजूची किंवा एका व्यक्तीची बाजू मी घेत नाही आहे, पण माझं असं मत आहे, व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं असताना, घटनेने सगळे अधिकार दिलेले असताना अशा पद्धतीने जर तुम्ही एखाद्या उमेदवारासोबत वागत असाल तर वंचित बहुजन आघाडी कुठल्या मार्गाने चांगली असा प्रश्न आपल्याला पडतो. याच्याकडे गांभीर्याने का बघितलं गेलं पाहिजे की तुम्ही जर लोकशाहीचा एक वारसा सांगत असाल, ज्या व्यक्तीने लोकशाहीचे पाळंमुळे रुजवले, जे लोकशाहीचे एक पुरस्कर्ते आहेत, निर्माते आहेत, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तुम्ही नातू पंतू आहात. तुम्ही ह्या गोष्टी का खपून घेतल्या पाहिजे? तुमचे कार्यकर्ते जर अशा पद्धतीने वागणार असतील तर येणारा काळ कुठल्या मार्गाने आणि कुठल्या दिशेने चालला हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. GBP न्यूजला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुर्तास आपण थांबूयात.